बालमित्र मंडळ पेठेचा राजा आनंदमय सोहळ्याची सांगता. विविध कार्यक्रम व जिवंत देखाव्याने महाडकरांना केले मोहित. बालगोपाळांसाठी रंग भरणे स्पर्धा, श्लोक पठण, क्ले मॉडेलिंग तर महिलांसाठी फ्लावर डेकोरेशन, कडधान्याची रांगोळी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कराओके गायन स्पर्धेने तर सर्वांचा आनंद द्विगुणित केला. यात सर्व लहान थोर सभासदांनी भाग घेऊन स्पर्धेची रंगत वाढवली. रक्तदान शिबिरात 46 बाटल्या रक्तसंकलन करण्यात आले. दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाडमधील अनेक सामाजिक, राजकीय क्षेत्रातील लोकांनी भेट देऊन मंडळाचे आभार मानले. सकल मराठा सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित केलेल्या उत्कृष्ट सजावट स्पर्धेत मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला. सामाजिक जाणीवेतून पेठेच्या राजाचे येथे अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलेले असते. संघटन म्हणजे काय असते हे या मंडळाला बघितल्यानंतर कळतं. अनंत गोळेसह राजेंद्र कोकणे, Mi24Taas, Mahad.
बालमित्र मंडळ नवीपेठ महाड पेठेचा राजा यंदाचं मंडळाचं 58 वर्ष आहे. गेले 57 वर्ष काम करत असताना 5 वर्षापासून मंडळ पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना गणेशाची मूर्ती कागदी लगद्यापासून तयार केलेली मूर्ती मंडळ स्थापन करत असते. तसेच पर्यावरणाच्या दृष्टीने मोफत कापडी पिशवी वाटप असेल, वृक्ष लागवड असेल अथवा वृक्ष वाटप असेल, असे विविध कार्यक्रम मंडळ करत असते. गेले 3 वर्ष मंडळाचा सतत द्वितीय क्रमांक येत होता आणि ह्या वर्षी मंडळाचा प्रथम क्रमांक आलेला आहे. नक्कीच मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आनंद झालेला आहे आणि मंडळाचा जो हा देखावा उभा केलेला आहे, त्याचं स्टेज डेकोरेशन आहे, ते सर्व मंडळातील कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.